Hi guys, welcome back to my channel. तर आजचा व्लॉग असा टॉपिक आहे की तुम्हाला थंबनेल बघून तर समजलं असेल आणि टायटल बघून पण समजलं असेल. ह्यावेळी देणार आहे साक्षी मला चॅलेंज. लास्ट टाइम मी हिला चॅलेंज केलं होतं की मी जे बोलणार ते ही करणार आणि ह्यावेळी आहे ना ही हँडल करणार आहे, ही जे बोलणार ते मी करणार आहे.
गाईज वसुली,
तर बघूया आता काय चॅलेंज असणार आहेत.
हिशोब चुकता होणार आता.
मला चॅलेंज सांगितलं ना, पण काय वियर्ड असलं तर बघ, जास्त वियर्ड नाही पाहिजे, मला माहिती आहे ते.
गाईज ब्लॉगर आहे, मग त्याला आलं पाहिजे, आलं पाहिजे, केलं पाहिजे.
काल काकी लास्ट टाइम मी भडकलेली.
एवढं पटेलीत मला सांगत होता ना अगोदर. मग बघूया ना.
तर let's see, बघूया आता. बोल साक्षी, कुठे बसा? तिघं पण खाली आहेत
ठीक आहे, चल.
इथे. काय इतके वियर्ड चॅलेंजेस देते ना ही मला. हिला मी इतके चांगलेवाले दिलेले, चांगले म्हणजे असे वाईट पण नव्हते, क्रिंज पण नव्हते.
हे बघा गाईज, त्याने मला माझ्या लेवल
आणि आता ही मला असे टाईपचे चॅलेंज देते, मी नाही करणार यावाले. आणि हसते नुसती. हा हा हा,
त्याने मला माझ्या टाईपचे दिलेले जे मला सूट करतील, कारण की मी पहिल्याच बोललेली की मी काय एवढे असे चॅलेंज नाही करणार, कारण की मी इंट्रोवर्ट पर्सन आहे.
गप. मला पण, मी पण इंट्रोवर्ट आहे का एक्स्ट्रोवर्ट आहे?
इंट्रोवर्ट असतं तर काही मला सांगा, आणि ब्लॉग आणि बनवले असते का?
अरे पण असं धतिंगिरी थोडी ना करणार. <laughs>
ठीक आहे, तुला ग्राउंडवर फेस बनवायचंय, फेस बनवायचंय असंच नॉर्मल काहीतरी, इकडचे जसे दगड उचलून किंवा काय पण, लाईक दोन डोळे आणि एक असं स्माइल.
हा, इतका नॉर्मल आहे.
हा, खूप नॉर्मल आहे.
चला काय आता आपण जाऊया, काहीतरी बनवूया. दगड बिगड इथे नाही भेटणार आपल्याला, पुढे भेटेल. तर तिथे पुढे जातो आणि हिला फेस बनवून देतो.
मी त्याला हिंट पण दिली आहे गाईज.
अरे हा, आता इझी आहे, समजलं मला. काय फक्त फेस तर बनवायचं आहे, ते स्टोननी लहानपणी बनवत जातं, इथे हिच्यासाठी बनवतो. चला जाऊया आपण, बनवूया. तिथे वातावरण बघ किती मस्त आहे, प्रिटी प्रिटी. मी लहानपणी यायचो इथे.
त्यात मी प्रिटी आणि काय
आणि ठीक आहे, फोन पकड, चॅलेंज कम्प्लीट करतो. आता मला दगड आणावे लागतील पहिली.
असं कंपल्सरी नाही की तुला दगडच घ्यायचे. अरे एवढे मोठे कोण कुठे घेणार आहेस?
डोळे बनवायचे का? माझं स्माईल तो काणे आहे, एक डोळा मोठा आहे, एक डोळा छोटा.
<laughs>
हे बघ, इथे बनवतो
ठीक आहे, चालेल.
Bro, look, two eyes.
तर गाईज अशा प्रकारे दोन डोळे ठेवलेले आहेत या माणसाने.
नाही, हिला नकली चॅलेंज तुला माहिती आहे का?
तुला असली तर नकोयस म्हणून मी तुला आता काय तुझ्याप्रमाणे एक चॅलेंज ठेवलं.
हे बघ, हे आहेत ना आयब्रो आहेत.
काही अशा प्रकारे डोळ्यांना आयब्रो पण आले आहेत आणि सर आता शोधतायत स्माइल बनवण्यासाठी काहीतरी. हळू हळू हळू.
ठीक आहे, फुल लास्ट टाइम श्रीकांतला दिलेलं, आता तुला देतो.
गाईज, तर मी या चॅलेंजला देणार आहे 10 आउट ऑफ 0, कारण की स्माइल कशी स्माइल वाटतच नाही.
<laughs>
ते काय आहे I don't.
हे मग काय तोंड नाही वाटत आहे का?
तो नावाची गोष्ट वाटतच नाही यार. काय हे?
तोंड तिथे फुलं बघ.
मी डान्स करीन आणि तुम्हाला फॉलो करा माझे स्टेप्स.
गाईज, तर आता ही करणार आहे डान्स आणि मी हिला करणार आहे फॉलो. तर तो डान्सवाला, सोलो डान्सवाला होता ना, तो मी नाही केला, पण आता हा हिला फॉलो करू शकतो मी, का की हीच गाणं गाणार आहे आणि ही जसं करणार आहे तसं मला करायचं आहे. हा सेकंड चॅलेंज आहे आपला.
1 2 3 गो. बादल बरसा बिजुली सावन.
शी वे, किती क्रिंज आहे ही. असं सगळं डान्स करायला बोलते.
1 2 3 स्टार्ट. बादल बरसा बिजुली सावन को पानी जी
शी रे, काय मला डान्स करायची सवय नाही, हिच्या नादी लागून हे काय काय करावं लागतं मला.
काय झालेला डान्स.
ही बनवायची रील्स, प्रायव्हेट अकाउंटवर रील्स बनवायची डान्सवाले, आणि आता मला इथे ब्लॉगवरती करायला लावते.
चॅलेंज चॅलेंज होता है.
चल आता काय नेक्स्ट चॅलेंज काय आपला?
पण टू बी ऑनेस्टली गाईज, मी क्रीन सॉन्गवर कधी नाचली नाही, पण तरी मी ह्याच्यासाठी ह्याचं चॅलेंज पण मलाच करावं लागलं. म्हणजे बघा,
म्हणजे काय? हा
म्हणजे काय काय म्हणजे काय. हा मला त्या टायमिंगला नको नको ते चॅलेंजेस दिले आणि आता स्वतः करायला रेडी नाही.
काय पण बोलते खोकाडी.
हा ना,
तो समोरचा काका बोलतोय लोक काय करतात, कोणाशी बोलतात. <laughs> त्यांना ना माहिती फोन कुठे लावला, थांबा दाखवतो. मी आहे ना फोन इथे लावलेला बा, इथे तो काका चाललाय, फोन इथे लावलेला, मग इथे दिसत नाही ना, असं वाटतं की आम्ही कोणाशी बोलतोय काय नाही. भाई नेक्स्ट चॅलेंज क्या है?
तुला कोणतं तरी सॉन्ग गायचंय.
गायज, मी आता हिंदी सॉन्ग गातो. एकदा ना तो आदित्य गायला होता तो सॉन्ग स्टेजवरती कॉलेजच्या, तर आता मला तो आठवलाय काकी तो बोलला की मलाच माहिती नव्हतं काय गायचं आहे, आणि आता मला पण तसंच सिच्युएशन आलंय. इतके सॉन्ग तर ऐकतो मी, बट ते आता पाठांतर नाही एवढे.
पाठांतर, बापरे बाप.
मग काय, पण हिंदी सॉन्ग एक माहिती आहे भाई, बारिश माहिती आहे, ऐकलं तो माहिती आहे मला. गाऊ मी?
हा.
सुन जरा मेरे पास आ, अब बैठे हैं हम भी यहाँ, दिल के दरमिया, बारिश है बारिश तेरी ही बातों से हो गई है जुल्फिया. ते मला एवढंच येतं रे यार, पुढचं नाही येत.
अरे
गाईज, I hope तुम्हाला सॉन्ग आवडला असेल. नाही आवडलं तर लाईक डिसलाईक करा.
गाईज, उन्हामध्ये बारिश कोणाला सुचतो?
मग काय गाऊ आता, <laughs> दादाने आणली बाई फॉर्च्युनर. गाईज, साक्षीला आपण विचारूया आता आपलं नेक्स्ट चॅलेंज काय आहे. हा साक्षी,
तुला
हा, काय?
<laughs> अरे मी विचार कर.
अरे बघ फुल.
ठीक आहे, तुला 3 टाईपचे फ्लावर्स कलेक्ट करायचे.
अरे निघालेलंच फुल आहे.
3 टाईपचे फ्लावर्स कलेक्ट करायचे.
हे घे वन फ्लावर.
3 टाईपचे फ्लावर्स. ओके, हा झाला.
चांगलं आहे.
अजून 2 फ्लावर्स. हा तर खूप इझी आहे, खूप इझी आहे.
अरे दोन. अरे इथे दुसरा पण सेमच आहे.
अरे सेम नाही, वेगळ्या कलर.
गाय, जरा दुसरा फ्लावर कुठे आणू इथे? आपण फ्लावरच आहे ना ब्रो.
हो,
घे मग फ्लावर. हे इथे एक फ्लावर आहे बघ. हे कुठे गेली?
एक सेकंड, सेम कलर, सेम कलर नको.
सेम कलर क्या? पिंक आहे तो, हा रेड आहे, तो व्हाईट आहे.
ओके ठीक आहे, चालेल.
इथे एक काहीतरी भेटलं आपल्याला येल्लो फ्लावर. हे घे. किती झाले?
4 झाले.
4.
चल फुलच काढून दाखव.
हातात नाही बसत माझ्या इथे.
तर गाईज 4 फ्लावर्स कलेक्ट केले आउट.
हे बघ इथे. नाईस. अख्खा झाड तोडून टाकला मी. घे फ्लावर, चॅलेंज कम्प्लीट. गाईज हा फ्लावर बाई हिच्या बॅगेत टाकला, इतका प्रिटी वाटतो ना.
हो खूप प्रिटी.
आणि आपला नेक्स्ट चॅलेंज काय मॅम? किती चॅलेंज केले आपण आतापर्यंत?
किती झाले
एक फ्लावरवाला केला, ठीक आहे.
फ्लावर वाला?
नंतर कुठला सिंगिंग केला,
सिंगिंग फेसवाला झाला आणि डान्सवाला झाला.
डान्सवाला, 4 झाले ना.
नेक्स्ट चॅलेंज असा आहे की ठीक आहे, तुला पुशअप्स मारायचे.
किती
5 6 5 6.
काय हार्ड? अरे याच्याशी जास्त तर मी वॉर्मअपला मारतो माझ्या. गाईज तर आपला नेक्स्ट चॅलेंज असं आहे की मला आहे ना पुशअप मारायचे 5, पण हिला घेऊन पाठीवरती 5 पुशअप. मला वाटतं असे नॉर्मल असेल, बोललो हे तर माझ्या वॉर्मअपला होतात. बट ही बोलते की मला हिला उचलून 5 पुशअप मारायचे. तर आता ट्राय करूया. मी असं कोणाला घेऊन पुशअप तर नाही मारले आतापर्यंत, आता हिला घेऊन फर्स्ट टाइम करणार आहे मी.
आता मेन थिंग अशी आहे की मला बसू कशी मी.
डायरेक्ट बस 1 2
सो मी रेडी आहे. 2 3 गो. 1 2 3 4 5 6.
झाले
अशा प्रकारे 6 पुशअप्स मारलेले आहेत.
भाई, मारले गाईज मी. और जिम पण किती वजन आहे.
6 पुशअप्स.
स्टार्टिंगला तू डायरेक्ट बसली म्हणून मला वजन वाटलं.
कोण?
तू
अरे मध्ये मांडी घालूनच बसायचं असतं ऍक्च्युली, पण तू बोला अरे एक पाय टाकून बस, म्हणून मी तशी बसली. समजलं काय?
नेक्स्ट चॅलेंज कुठला?
आ
लास्ट चॅलेंज वाचला होता गाईज आपला. आता ही मला लास्ट चॅलेंज सांगणार आहे, तो मी करणार आहे.
तुला
काय रे पागल आहे तू, एक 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 शब्द सांगते काय आहे तुला असं.
एका गाईज मी असे ना स्क्रिप्टेड नव्हते केले चॅलेंजेस कोणते, असे मी रँडमली येते, रँडमली.
चल लवकर बोल.
तुला एका फ्लावरला निकनेम द्यायचंय.
शी शी चॅलेंज आहे हा.
ठीक आहे, माझ्या समोरच्या अंकलला टपली मारू नये.
शी रे काय दुसऱ्यांना आपल्यामुळे कशाला डिस्टर्ब करायचं.
आता 3 मुलांना विचार तुमच्या गर्लफ्रेंडचं नाव काय आहे.
त्या 3 पोरांना
हा शेवटचा चॅलेंजचा पानाचा विडा उचललेला आहे.
जाने दो, फिर छोड दो.
लपडी करते लोक.
तर अशा
गाय हे काय होतं मला समजलं नाही. ते लहान पोरं पहिला मी आलो तर पळाले, नंतर आला तो तो असा एकदम सदम्यासारखा बसलाय. नंतर तो बोलतो अरे मैं उसको मारा हूं ना इसलिए ऐसा हो गया. आता ते लोक लपडी करायला लागले तिथे बाकी.
गाईज मला आता.
ह्या प्रकारे आपण चॅलेंज तर कंप्लीट केलं काय. येस, तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay bye. आणि तुम्हाला दुसरे काही कंटेंट सुचतात तर ते आम्हाला सांगा, आम्ही ते पण करू. What's is hi fi.
Yes, we love you.